मराठा समाज SEBC आरक्षण जे आहे या आरक्षणासंदर्भात शासनाकडून नवीन शासन निर्णय जो आहे GR हा जाहीर करण्यात आला आहे. या GR अंतर्गत जात प्रमाणपत्र त्याचबरोबर जात वैधता प्रमाणपत्र या संदर्भातली महत्त्वाची अपडेट आली आहे. तर नक्की काय शासन निर्णय जाहीर करण्यात आला आहे, शासनाकडून जो GR जाहीर करण्यात आला आहे यामध्ये जे मराठा आरक्षण आहे SEBC Maratha Kunbi आणि कुणबी मराठा या संदर्भातली ही अपडेट आहे. डिटेलमध्ये जाणून घेऊयात. या पद्धतीने हा शासन निर्णय पाहू शकता. कुणबी मराठा, मराठा कुणबी जात प्रमाणपत्र व जात वैधता प्रमाणपत्र देण्यासाठी वंशावळ जुळवण्याकरता कार्यवाही करण्याकरता तालुका स्तरावर तहसीलदारांच्या अध्यक्षतेखाली गठीत समितीस मुदतवाढ देण्याबाबत हा शासन निर्णय सामाजिक न्याय आणि विशेष सहाय्य विभागाअंतर्गत जारी करण्यात आला आहे. 29 ऑगस्टची हे लेटेस्ट नवीन अपडेट आहे. प्रस्तावना पाहू शकता. राज्यातील मराठा समाजातील पात्र व्यक्तींना कुणबी मराठा, मराठा कुणबी जातीचे प्रमाणपत्र देण्याच्या प्रक्रियेस आवश्यक ती अनिवार्य पुराव्यांची वैधानिक आणि प्रशासकीय तपासणी करणे, तसेच तपासणीअंती पात्र व्यक्तींना जात प्रमाणपत्र देण्याची कार्यपद्धती विहित करण्याकरता येथील शासन निर्णय जो आहे हा जारी करण्यात आला होता. समिती गठीत करण्यात आली होती आणि त्यास अनुसरून मराठा कुणबी, कुणबी मराठा जात प्रमाणपत्र व जात वैधता प्रमाणपत्र देण्यासाठी वंशावळ जुळवण्याबाबतची कार्यवाही ही करण्यासाठी तालुका स्तरावर तहसीलदारांच्या अध्यक्षतेखाली या शासन निर्णयान्वये समिती गठीत करण्यात मुदतवाढ देण्यात आली आहे आणि ही मुदतवाढ 30 जून 2025 पर्यंत ही देण्यात आली होती. या अंतर्गत पाहू शकता पुन्हा एकदा मुदतवाढ जाहीर करण्यात आली असून ही मुदतवाढ जी आहे 31 डिसेंबर 2025, डिसेंबर 2025 पर्यंत मुदतवाढ देण्यात आली आहे. तर या निर्णयान्वये मराठा कुणबी, कुणबी मराठा जात प्रमाणपत्र आणि जात वैधता प्रमाणपत्र देण्यासाठी वंशावळ जुळवण्याची कार्यवाही करण्याकरता तालुका स्तरावर तहसीलदारांच्या अध्यक्षतेखाली गठीत केलेल्या वंशावळ समितीस न्यायमूर्ती संदीप शिंदे निवृत्त समितीच्या मुदतवाढ जी आहे हे देण्यापेक्षा पाहू शकता मुदतवाढीपेक्षा 31 डिसेंबर 2025 6 महिने अधिकची मुदतवाढ देण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. तर या अंतर्गत 31 डिसेंबर 2025च्या अन्वये पाहू शकता 30 जून 2026 पर्यंत ही मुदतवाढ देण्यात आली आहे. शासन निर्णयान्वये ही गठीत समिती जी आहे या समितीसाठी 30 जून 2025 पर्यंत मुदतवाढ लागू करण्यात आली आहे. आता जर याचा अर्थ काय पाहू शकता, या अंतर्गत आपण जेव्हा तहसीलदार अंतर्गत तहसील कार्यालयामध्ये नवीन जो दाखला आहे SEBC प्रमाणपत्र म्हणजेच मराठा कुणबी, कुणबी मराठा जात प्रमाणपत्र मिळवण्यासाठी ज्या वेळेला तुम्ही तहसीलदार कार्यालयामध्ये जाता त्यावेळेला पाहू शकता जी समिती गठीत आहे वंशावळ जुळवण्यासाठीची, या समितीसाठीची मुदतवाढ आहे ही जारी करण्यात आली आहे. त्यामुळे तुम्हाला प्रमाणपत्र मिळवण्यासाठी सोपं जाणार आहे. 30 जून 2026पर्यंत ही जी अपडेट आहे या अंतर्गत शासन निर्णयानुसार ही नवीन समिती जी आहे या समितीसाठी मुदतवाढ जाहीर करण्यात आली आहे. अशा पद्धतीने हा शासन निर्णय जारी करण्यात आला आहे. नवीन प्रमाणपत्र काढण्यासाठी ही आणि नवीन प्रमाणपत्र काढण्यासाठीची अपडेट ज्यामध्ये पाहू शकता जे इतर जे कॅन्डिडेट असतील किंवा प्रशिक्षणार्थी यामध्ये पाहू शकता जे विद्यार्थी असतील ज्यांना दाखला काढायचा आहे, जात प्रमाणपत्र काढायचं आहे, वैधता प्रमाणपत्र घ्यायचं आहे, त्यांच्यासाठी ही अत्यंत महत्त्वाची अपडेट आहे. त्या पद्धतीने ती कार्यवाही करून या समिती अंतर्गत त्यांची वंशावळ जी आहे जुळवण्याचे काम चेक करून त्या पद्धतीने त्यांचं जे जात प्रमाणपत्र आहे हे काढलं जाऊ शकतं. तर अशा पद्धतीने ही महत्त्वाची अपडेट प्राप्त झाली आहे. या अंतर्गत इतर सगळ्या अशाच पद्धतीच्या महत्त्वाच्या अपडेट मिळवण्यासाठीच Naukar Bhartiच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.